सोशल मीडियावरती अनेक प्रकारचे व्हिडिओ viral होत असतात, ज्यामध्ये काही मनोरंजक असतात तर काही हृदयाचे ठोके चुकवणारे असे असतात. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आलेला आहे, जो पाहून तुम्हाला देखील धक्का बसल्याशिवाय नक्कीच राहू शकत नाही. हा व्हिडिओ मगरीचा आहे. तुम्हाला तर माहिती आहे की मगर ही सगळ्यात धोकादायक प्राण्यापैकी एक आहे. मगरीबद्दल बोलायचे झाले तर मगरी तर भयानक असतातच, मगरीमध्ये सिंहाची देखील शिकार करण्याची शक्ती असते. सोशल मीडियावरती असे अनेक व्हिडिओ तुम्ही देखील पाहिले असतील, ज्यात मगरी मोठमोठ्या प्राण्यांची शिकार करताना तुम्हाला पाहायला मिळालं असेल. सोशल मीडियावरती मगरीचे अनेक व्हिडिओ येत असतात. हा व्हिडिओ मात्र वेगळा आणि धोकादायक असा आहे, ज्यामध्ये एक व्यक्ती मगरीला खायला देण्यासाठी कोंबडी द्यायला गेला, मात्र मगरीने त्या व्यक्तीवर हल्ला केला आणि पुढं काय घडलं त्या व्यक्तीसोबत, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. पाण्यात मगरीशी कधीही खेळू नये किंवा लढू नये, विशेषतः भूक लागल्यावर. मगर जितकी मोठी असते तितकी धोकादायक देखील असते. दरम्यान अशाच एका व्यक्तीनं मगरीला भूक लागलेली असताना तिच्यासमोर जाण्याची चूक केली. यावेळी मगरीनं आपल्या मालकावर हल्ला केला. मालक मगरीला खायला देण्यासाठी तलावात पोहोचला असताना ही घटना घडली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात viral होत असून शेअर देखील केला जात आहे. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्ही पाहू शकताय, एक मगर आपल्या मालकावर हल्ला करताना दिसते. खरं तर काय होतं, एक माणूस मगरीला खायला देण्यासाठी तलावात एक कोंबडी घेऊन गेला होता. कोंबडीला पाहून मगर पुढे सरकते, पण यावेळी तिची मालकावरच नजर पडते. आज मगर चिकन खाण्याच्या मूडमध्ये नसल्याचं आपल्याला स्पष्टपणे दिसून येत आहे. त्यामुळे मगर तिच्या मालकावर हल्ला करते. या दरम्यान मगरीचा मालक स्वतःचा बचाव करण्यासाठी मागे पळतोय. हा व्यक्ती नशीबवान होता, तो तलावाच्या मध्यभागी नव्हता. तो मगरीला चारण्यासाठी तलावाच्या काठावर उभा होता, तेव्हा मगरीने त्याच्यावर हल्ला केला. त्याच्या याच निर्णयामुळे खरं तर तो बचावला. अशा स्थितीत तो व्यक्ती ताबडतोब तलावातून बाहेर आला आणि शेजारी उभे असलेल्या त्याच्या साथीदाराने त्याला ओढले. यानंतर मगर शांत झाली. मगरीच्या जबड्यात एखादी व्यक्ती आली तर त्याचा मृत्यू निश्चित असतो, मात्र याचं नशीब बलवत्तर होतं म्हणून तो सुखरूपरित्या बचावलाय. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.